लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अनेक लाभार्थींना अजून मिळालेला नाही. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर हा एक महत्त्वाचा उपाय नक्की करा.
लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता के वाय सी करूनसुद्धा जमा झाला नाही, तर आता तुम्हाला हे काम करावं लागेल जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आमचा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजवरती पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरायचं नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या ग्रुपवरती लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण सर्व माहिती देत असतो, त्या ग्रुपला जॉईन व्हायला विसरायचं नाही. तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पात्र असून किंवा के वाय सी केली असून सुद्धा जमा झाला नाही, अशा बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत. तीस ते चाळीस टक्के लाडक्या बहिणींना असाच प्रश्न पडलेला आहे की आम्हाला का पैसे आले नाहीत, कारण की तीस ते चाळीस टक्के लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पात्र असून सुद्धा जमा झालेला नाही. त्याचं कारण काय असू शकतं? तर सर्वप्रथम कारण असं आहे की लाडकी बहीण योजनेसाठी जो लागणार निधी आहे तो पुरेसा नसल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही त्यांना तो निधी उपलब्ध झाल्यानंतर तो हप्ता भेटणार आहे. आता निधी कधी उपलब्ध होईल, कारण की निधी कसं काय संपला, निम्म्याच लाडक्या बहिणींना कसं काय भेटले, असं लाडक्या बहिणींच्या मनात प्रश्न निर्माण झाले. तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता एकतीस डि डिसेंबर रोजी वितरित करण्यात आला, बरोबर. त्यावेळेस बऱ्याच लाडक्या बहिणींना आला आणि बऱ्याच लाडक्या बहिणींना जमा झाला, परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींना असा प्रश्न पडायला लागला की आता आम्ही अपात्र झालो का नाही, का आम्हाला कसे समजायचं? तर तुम्ही सर्वप्रथम तुम्ही अपात्र झालाय का ते पाहण्यासाठी तुम्ही तुमच्या महिला बालविकास कार्यालयात जायचं आहे, तुमचं तिथं आधार कार्ड दावायचं आहे, तिथं सर्व डाटा तुम्हाला दिसून येईल तुम्ही का रिजेक्ट झालाय किंवा का तुम्हाला हप्ता जमा झाला नाही. तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी ते महिला बाल विकास कार्यालय असतं, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला शंका वाटत असेल की आम्ही अपात्र तर नाही झालो, हे पाहण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या महिला बाल विकास कार्यालयाकडे जायचं आहे, तिथं धाव घ्यायची आहे, त्यांना विचारायचं आहे आमचा का हप्ता बंद झाला आहे, आम्ही सर्व गोष्टीत पात्र असूनसुद्धा आम्हाला हप्ता का जमा झाला नाही हे विचारायचं आहे. त्यांना जाब विचारा, तुमचं आधार कार्ड दावा, तिथं सर्व काही डिटेल्स चेक करा, पात्र असूनही का तुम्हाला हप्ता जमा झाला नाही हे तुम्हाला ते सांगतील, तुम्ही कशामुळे अपात्र झाला आहे. ओके, हे महत्त्वाचं काम करायचं आहे. आता राहिला प्रश्न, जर पात्र आहे, सर्व ओके आहे, तरी का के वाय सी केली आहे तरीसुद्धा पैसे का आले नाहीत, असे प्रश्न तुमच्या निर् मनात निर्माण झालेले आहेत. ओके, तर काळजी करू नका. पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, त्यासोबत डिसेंबर आणि